सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा पदाधिकारी, बूथ वॉरियर्स यांचा संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना बावनकुळे म्हणाले की निवडणूक नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणारी आहे आणि ते निश्चित पंतप्रधानपदाची शपथ घेतील. मागील 10 वर्षात मोदी सरकारने केलेल्या विकासाच्या योजना या जनतेसमोर मांडा. विरोधातील उमेदवार किती टीका करतो याची चिंता करू नका. समोरच्या उमेदवाराची लायकी नाही पंतप्रधान मोदी यांच्यावर टीका करण्याची, या शब्दात प्रणिती शिंदे यांना त्यांनी लक्ष्य केले. येणाऱ्या 25 दिवसात प्रत्येक कार्यकर्त्यांनी सोलापुरातील प्रत्येक घराघरात जाऊन पंतप्रधान मोदी यांचा नमस्कार सांगावा. प्रत्येक बूथवर 51% मतदान भारतीय जनता पार्टीला मिळालेच पाहिजे, अशा सूचना करीत ही निवडणूक लोकसभेची नसून ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदेची असल्याची समजून कार्यकर्त्यांनी कामाला लागावे.